भाषेसाठी कुठल्याही प्रकारची सक्ती केली जात नाही.
सध्या india मध्ये कारण का खूप जास्त चाललंय की मराठीच बोललं पाहिजे किंवा अ, ते कन्नड, साऊथ इंडियनच्या ज्या
हं. किंवा कन्नडच बोललं बोललं येस. ही ॲक्सिडेंट वगैरेच्या ज्या केसेस असतात त्या खूप कमी.
खूप कमी येतो.
आपल्याकडे पण असे रूल्स व्हायला पाहिजे नाही का, तेवढं स्ट्रिक्ट व्हायला पाहिजे.
हां. करेक्ट.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधला daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजचं वेदर तुम्ही बघू शकता इतकं मस्त झालेलं आहे ना, आज एकदम छान सनी डे आहे आजचा आणि खूप छान फ्रेश वाटत आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं की चला अ, छान जाऊया गार्डनच्या इथे आणि गार्डनमध्ये बसून तुमच्याशी अ, एक छान टॉपिकवर बोलूया आणि चांगला एक मस्त व्हिडिओ करूया जो तुम्हालाही ऐकायला खूप जास्त इंटरेस्टिंग वाटेल. तर येस, आजचा टॉपिक आहे तो म्हणजे की युरोपमध्ये राहण्याचे काय फायदे आहेत आणि प्लस काय तोटे आहेत. सो आपण अ, तुम्हाला माहिती आहे प्रत्येक कंट्रीचे काही प्रोज आणि कॉन्स असतातच आणि त्याचप्रमाणे युरोपचे सुद्धा आहेत. तर जर तुम्ही युरोपमध्ये येण्याचा विचार करत असाल किंवा अ, तुम्ही ऑलरेडी युरोपमध्ये असाल किंवा नवीन आलेले असाल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती असायला हव्यात की युरोपमध्ये राहण्यासाठी काय फायदे असतात आणि काय तोटे असतात. पहिला मुद्दा म्हणजे की अ, युरोपमध्ये लोकं कशासाठी येतात, म्हणजे एकतर बाहेरच्या देशातून जी लोकं येतात ती युरोपमध्ये स्पेशली जॉबसाठी येतात किंवा अ, शिक्षणासाठी येतात. हे दोन अ, सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी कारणं आहेत जे लोकं इथे युरोपमध्ये येतात. आणि अ, इथे आल्यानंतर खरं तर अ, तुम्हाला तर माहिती आहे की युरोपमध्ये खूप चांगल्या प्रतीचे जॉब आहेत, खूप चांगल्या चांगल्या संधी आहेत, प्लस चांगले पॅकेजेस आहेत. सो त्याच्यामुळे अ, आर्थिकदृष्ट्या तुम्ही इथे येऊन अ, खूप चांगले होता आणि त्याच्यामुळे लोकं अ, शिक्षणासाठी तर येतातच, प्लस जॉबसाठी इथे येतात.
आता मी इथे चार वर्ष झालं अ, काम करतोय आणि इथले खरंच वर्क कल्चर जे आहे ते खूप छान असतं आणि एकदम हॅपनिंग वातावरण असतं ऑफिसमध्ये सुद्धा. असं अ, खूप अ, कोणाला कॉर्नर करत नाही किंवा काही जास्त प्रेशराईज करत नाही इथे. आणि ते जे म्हणतो ना आपण वर्क लाईफ बॅलन्स, म्हणजे तुम्ही फॅमिली पण सांभाळू शकता, तुमचा जॉब पण सांभाळू शकता. सो आता असं एकंदरीत वातावरण असतं. आणि इथले स्वीडिश लोकंसुद्धा अ, त्यांचे जे फॅमिली मेंबर्स असतील, त्यांचे लहान मुलं असतील, तर त्यांनासुद्धा कधी कधी ऑफिसमध्ये घेऊन येतात.
प्लस इथे अ, जितकं तुम्ही काम करत असाल ना तिथे प्रत्येकाला सेम रिस्पेक्ट दिला जालो जातो.
रिस्क हो.
म्हणजे मग ते कुठल्याही क्षेत्रातला असू दे, अगदी अ, कमी क- काम करणारा असू दे किंवा जास्त काम करणारा असू दे, सेम रिस्पेक्ट दिली जाते. त्याचबरोबर काही तोटे सुद्धा आहेत की आपण आपल्या फॅमिलीपासून लांब राहतो.
फॅमिलीपासून लांब.
सो इकडे आल्यानंतर जेव्हा तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा इथे येता ना तेव्हा तुम्हाला ते खूप जास्त असं, पहिल्यांदा काय आम्हाला तर अजूनही असं जाणवतं कधी कधी की फॅमिली खूप जास्त लांब असते.
फ्रेंड सर्कल पाहिजे इथे. त्या फ्रेंड सर्कल असेल तर मग एक काय म्हणतात आपला एकटेपणा जो आहे तो जाणवत नाही.
हां, एकटेपणा नाही अ, जाणवत. हं, हं.
बरोबर.
तर येस, एकटेपणा नाही जाणवत. अ, जर तुमची फॅ अ, जो फ्रेंड सर्कल असतो तो मोठा असेल किंवा नॉर्मल जे फ्रेंड्स असतील त्यांच्याबरोबर पण नेहमी आपण अ, बोलत असतो.
हो.
सो त्याच्यामुळे अ, तो एकटेपणा नाही जाणवत. पण अ, अजून एक तोटा सांगायचा झाला तर इथले एक्स्ट्रीम वेदर असतं.
हां.
बरोबर?
हो.
खूप काळासाठी थ- खूप जास्त थंडी असते. त्याच्यामुळे हा एक तोटा आहे की अ, थंडी असल्यामुळे जेव्हा तुमचे पॅरेंट्स जरी कधी येणार असेल इथे आणि जर ते थंडीत येणार असतील ना, तर स्पेशली त्यांना खूप जास्त त्रास होऊ शकतो थंडीचा आणि अ, पॅरेंट्सला काय, आपल्याला सुद्धा होतो.
त्रास होतो. <chuckles> आपल्यालाच होतो. <laughs>
सो तो एक तोटा आहे इथे राहण्याचा. आणि अ, मला वाटतं अजून एक तोटा असं सांगावं असं वाटेल मला की अ, इंडियन्स जे आहेत ना किंवा बा सगळ्या कम्युनिटीचे लोकांचे इथे ग्रुप्स झालेले आहेत.
ग्रुप्स, हो.
अ, म्हणजे चायनीज लोकांचा असेल किंवा इंडियन असेल किंवा अ, युरो युरोपियन लोकं तर आहेतच. म्हणजे सगळ्या कम्युनिटीचे ना असे ग्रुप्स पडलेले असतात.
कंट्री वाईज सुद्धा ग्रुप आहे, प्लस त्यांचे जे कल्चरनुसार सुद्धा ग्रुप आहेत.
हां. ग्रुप्स असतात, येस.
<chuckles>
आणि अ, तोटा याच्यामध्ये असा आहे ना की आता अ, म्हणजे आम्हाला असं जाणवलेलं आहे की इंडियन्समध्ये पण खूप वेगवेगळे ग्रुप्स आहेत.
हो.
मग इंडियन्समध्ये आता मराठीचे वेगळे ग्रुप्स असतात, गुजरात्यांचे वेगळे ग्रुप्स असतात, हिंदीचे वेगळे ग्रुप्स असतात.
हो. बरोबर.
सो त्याच्यामध्ये पण काही सब ग्रुप्स आहेत.
हं.
तर अ, ग्रुपिझम वगैरे ह्या गोष्टी अ, जर तुम्ही अ, येणार असाल नवीन तर तुम्हाला ह्या गोष्टी जाणवतात आणि थोडासा अ, ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो.
हो. ॲडजस्ट व्हायला वेळ.
अ, तर ह्याचा थोडा कधी-कधी त्रास होऊ शकतो. सो हा एक तोटा आहे. अजून एक फायदा मला इथे असं सांगावं असं वाटेल ना की इकडे खूप जास्त छान अ, वातावरण असतं, म्हणजे शुद्ध हवा असते आणि अ, अजिबात तुम्हाला इथे कुठे पोल्युशन दिसणार नाही.
हो.
प्लस क्लीन असतं सगळ्या गोष्टी, कचरा वगैरे दिसत नाही, त्याच्यामुळे पोल्युशन होत नाही. अ, इवन तुम्हाला इथे कुठे ट्रॅफिक वगैरे खूप जास्त जाम झालंय आणि त्याच्यामुळे पुढचे रस्ते वगैरे बंद पडलेत, अशा गोष्टी अजिबात दिसणार नाही, नाही का?
हां.
तर अ, हे एक आहे आणि अ, हा एक फायदा आहे इथे राहण्याचा. त्याचबरोबर इकडे ड्रायव्हिंगचे पण खूप जास्त नियम आहेत आणि अ, खूप जास्त ट्रॅफिकचे अ, रूल्स फॉलो करतात सुद्धा इथली लोकं, नाही का?
अगदी बरोबर. कारण का इथे लायसन द्यायलाच जवळपास तीन ते चार महिने लागतात. ती जी पू पूर्ण प्रोसेस आहे ती फॉलो करावी लागते. सगळे त्यांचे रूल एकदम अ, पाठ करून घेतात ते आपल्याकडनं. आणि हो.
खूप रूल्स असतात आणि खूप जास्त.
आणि जवळपास एक लायसन काढण्यासाठी तीन ते चार लाख रुपयेचा खर्च इथे अ, युरोपमध्ये म्हणजे सगळ्याच कंट्रीमध्ये आहे इथे इथल्या युरोपमधल्या. आणि त्यामुळे ते एकदम पक्का आपल्याकडे रूल्स वगैरे सगळं फॉलो करायलाच लावतात. आणि प्लस जर काही अ, आपल्याकडनं रूल ब्रेक झाला इन केस, तर त्याचा फाईन पण खूप जास्त आहे.
खूप जास्त असतो, येस.
आणि खरं तर एक किस्सा आहे, आम्ही मी आणि एक मित्र नॉर्वेला गेलो होतो, तर तिकडे आमच्याकडनं बाय मिस्टेकली एक रूल ब्रेक झाला होता स्पीड लिमिटचा, तर त्याचा आम्हाला पन्नास हजार रुपये <chuckles> दंड भरावा लागला होता. तर असे आहे, कारण का खूप जास्त आहे.
हो, कारण खूप जास्त स्ट्रिक्ट आहे इथे आणि अ, त्याच्यामुळेच मला वाटतं हा फायदा आहे इथे राहण्याचा, कारण अ, इकडे इतके रूल्स असल्यामुळे ना कधी ॲक्सिडेंट वगैरेच्या ज्या केसेस असतात त्या खूप कमी आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याकडं पण असे रूल्स व्हायला पाहिजे नाही का, तेवढं स्ट्रिक्ट व्हायला पाहिजे जेणेकरून ॲक्सिडेंटचं प्रमाण पण खूप कमी होईल.
हां. खूप कमी येतो. हां. करेक्ट.
सो इथे हा एक फायदा आहे की ट्रॅफिक आणि ड्रायव्हिंग ड्रायव्हिंगचे जे रूल्स आहेत ना ते खूप जास्त आहेत.
हो.
आणि खरं तर एक तोटा सांगायचा झाला तर तो असा की इथे ना आपल्याला कामाला मेड मिळत नाही. म्हणजे खरं तर युरोपमध्ये राहणाऱ्या किंवा बाहेरच्या कुठल्याही देशात राहणाऱ्या ज्या लेडीज आहेत त्या ते याच्याशी खूप जास्त रिलेट करू शकतात की खरंच इथे आपल्याकडे कसं इंडियामध्ये प्रत्येक कामासाठी आपण बाई लावतो, म्हणजे भांडे, फरशी किंवा सगळ्या धुणं वगैरे सगळ्याच गोष्टीसाठी बाई असते इथे तिकडे अवेलेबल. सो इकडे सहजासहजी ती तशा मेड्स ज्या असतात त्या अवेलेबल नाही होत आणि सगळीच कामं ही आपली आपल्यालाच करावी लागतात. सो हा एक तोटा आहे.
तरी हां, तरी काही जे एजेड लोकं असतात तर ते प्रेफर करतात की आठवड्याला किंवा दोन आठवड्याला ते क्लिनिंगसाठी वगैरे त्यांना हायर करतात. पण ऑफकोर्स त्यांची जी सॅलरी आहे ती खूप जास्त असते मेडचीच.
खूप एक्सपेन्सिव्ह आहे. मेडच काय, इव्हन मी तर म्हणते की छोटी मोठी जी घरातली कामं असतात, जी जशी की प्लंबिंगचं काम असेल किंवा पेंटिंग, इलेक्ट्रिकलचं छोटं मोठं जर काही काम असेल तर इथे लोक आपलं आपणच ते करायचं असतं.
हो, हो. प्लंबिंग, पेंटिंग असेल.
म्हणजे असं नाही की तुम्ही एखाद्या इलेक्ट्रिशियनला बोलवलं किंवा प्लंबरला बोलवलं आणि ते येऊन करून जाणार. पण त्यांनी जरी येऊन करून गेले तरी त्याचे चार्जेस ते खूप हाय लावतात.
खूप हां.
सो बेटर की इथली लोकं किंवा बा बाहेरनं आलेली जी लोकं आहेत ते आपली आपलीच कामं शिकून एकतर ऑनलाईन बघतील, शिकतील आणि मग ते घरी करतील.
हो.
सो तसे कामं करतात. सो हा एक तोटा आहेच खरं तर इथे राहण्याचा. खरं तर एक खूप मोठा फायदा इथे असा आहे ना की इकडे भाषेसाठी कुठल्याही प्रकारची सक्ती केली जात नाही. खरं तर म्हणजे आता युरोपमध्ये खूप वेगवेगळ्या कंट्री आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या भाषा आहेत. तसं आम्ही स्वीडनमध्ये राहतो तर इथली मेन भाषा जी आहे ही स्वीडिश आहे.
हो.
सो जेव्हा तुम्ही बाहेरच्या देशातून इथे येता ना तेव्हा तुम्हाला असं कोणी इथे फोर्स करत नाही की तुम्ही स्वीडिशच बोललं पाहिजे वगैरे. इथे नॉर्मली इंग्लिश पण तुम्हाला कम्फर्टेबल असेल ना तर ती लँग्वेज तुमच्याशी बोलली जाते.
हां.
आणि खरं तर आपल्याकडे पण ह्या गोष्टी व्हायला पाहिजे.
सध्या इंडियामध्ये कारण का खूप जास्त चाललंय की मराठीच बोललं पाहिजे किंवा कन्नड, साऊथ इंडियनच्या ज्या लँग्वेज आहेत त्याच बोलल्या पाहिजे कंपल्सरी.
हम्म. किंवा कन्नडच बोललं बोललं येस.
सो तसं नसावं, कारण भाषा ही कम्युनिकेशनसाठी महत्त्वाची आहे. आपली जी काही गोष्ट आहे ती दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाषा खरं तर यूज झाली पाहिजे.
आणि सगळ्यांनाच खरं तर मातृभाषेचा गर्व असतोच.
हां, आहेच.
सो आपल्या आम्हाला सुद्धा आहे. पण मला असं वाटतं की कोणावर फोर्सफुली ह्या गोष्टी लादणं चुकीचं आहे.
हो, दादागिरी करणं वगैरे तसं योग्य नाही आहे.
येस, ते योग्य नाही आहे. आणि मला वाटतं की आता आणि स्वीडनमध्ये कसं आहे ना की जर तुम्हाला स्वीडिश येत नाहीये तर तुम्हाला स्वीडिश शिकवा शिक शिकायला इथे फ्री क्लासेस असतात.
हो, गव्हर्नमेंटतर्फेच.
म्हणजे तुम्ही येस गव्हर्नमेंटतर्फे इथे फ्री क्लासेस असतात की तुम्ही कुठल्याही कंट्रीतून या, कुठूनही या, तुम्हाला इथे फ्रीमध्ये स्वीडिश शिकवलं जाईल. प्लस इथे असं काही नाही आहे की तुम्हाला इतक्या वेळेपर्यंतच स्वीडिश यायला हवी किंवा तुम्हाला आलं नाही तर मग इकडे खूप तुम्हाला प्रॉब्लेम्स होतील वगैरे सर्व्हाइव्ह करायला, तर असं नाही. हा इथे राहण्याचा खरंच एक मोठा फायदा आहे ना. अजून एक फायदा असा आहे तो म्हणजे की इथल्या गव्हर्नमेंटच्या ज्या सुविधा आहेत ना त्या खूप चांगल्या आहेत आणि खूप जास्त आहेत.
हो.
म्हणजे खरं तर टॅक्स पण इथे जास्त आहे, तो एक तोट्यामध्ये घेऊ शकतो, पण जितका आपण टॅक्स देतो ना तेवढ्याच त्या सवलतीसुद्धा आपल्याला तितक्याच मिळतात. आणि म्हणजे असं नाही आहे की स्पेसिफिक लोकांसाठी सवलती आहेत, इथे सगळ्यांसाठी समान सवलती आहेत. म्हणजे लहान मुलं असू दे किंवा वयस्कर लोकं असू दे, त्यांच्यासाठी खूप छान छान सवलती आहेत. तर लहान मुलांसाठी जर तुम्हाला माहिती असेल, मी एकदा एका व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की चाइल्ड बेनिफिट मिळतात.
हो. चाइल्ड बेनिफिट्स म्हणून
म्हणजे जे
दोन्ही पॅरेंट्सला प्रत्येक महिन्याला काही अमाऊंट मिळते, जेणेकरून आपण चाइल्डचं काय म्हणतात एक संगोपन कर
हां, एक त्यांना वाढवण्यासाठी जे लागतात गोष्टी, तर त्या सगळ्या विकत घेण्यासाठी एक गव्हर्नमेंट मदत करते तुम्हाला.
हो. खरं.
आणि इवन आपण जरी पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करत असो किंवा बस असेल, मेट्रो असेल, तर तिथे ना लहान मुलांसाठी स्ट्रोलर असेल वगैरे तर त्यांना स्पेसिफिक अशी जागा असते. इवन जे वृद्ध असतात सो त्यांनासुद्धा वेगळ्या सीट्स असतात आणि तिकडे बाकी कोणीही बसत नाही. इवन तिकडे जर काय म्हणतात जास्त वृद्ध लोक नसतील तरी त्या सीटवर जाऊन कोणीच बसत नाही, तर ती सीट्स त्यांनाच दिलेल्या असतात आणि तिथेच ते बसतात.
नाही. ट्रेनमध्ये, बसमध्ये सुद्धा व्हीलचेअर वगैरे सगळं घेऊन जाऊ शकतो. एवढी सगळी सुविधा इथे केलेली आहे गव्हर्नमेंटने. सो हा खरंच एक खूप चांगला बेनिफिट आहे.
खरं तर अजून एक तोटा सांगायचा झाला तर तो असा की युरोप आणि भारत याचा डिस्टन्स खूप जास्त असल्यामुळे कसं होतं, जेव्हा जर कधी इमर्जन्सी आली किंवा काही अर्जंट काम असेल तर आपण असं नाही की चला अर्जंट काम आहे, इमर्जन्सी आणि लगेचच जाऊन जाऊया, तर असं होत नाही.
खूप जास्त. हां. नाही,
इथे खूप जास्त लांब डिस्टन्स असल्यामुळे आपल्याला दोन
कमीत कमी पंधरा पंधरा ते सोळा तास तरी लागतातच आपल्याला जायला.
हो आणि दोन प्लेन बदलावे लागतात आणि खूप मोठा असा प्रवास असतो आणि तो प्रवास करून आपल्याला जावं लागतं.
दोन प्लेन बदलावे लागतात.
प्लस इमर्जन्सीमध्ये आपण फ्लाईटचे तिकीट्स वगैरे पण खूप जास्त महाग असतात, बरोबर.
बरोबर.
सो त्याच्यामुळे हा एक तोटा आहे की फॅमिलीमध्ये काही इमर्जन्सी आली किंवा नॉर्मल कुठलीही इमर्जन्सी आली तरी आपल्याला लगेच आपल्या देशामध्ये जाता नाही येत. तर हा एक तोटा आहे. प्लस टाईम झोन जे आहेत ना ते सुद्धा वेगवेगळे आहेत.
टाईम झोन वेगळा आहे.
आणि
तर युरोपचा त्यातला त्यात बरं आहे, म्हणजे साडेतीन साडेचार तासाचा फरक असतो, त्यामुळे युरोपमध्ये तरी ठीक आहे. पण बाकीचे ज्या कंट्रीज आहेत, झालं किंवा ऑस्ट्रेलिया झालं, तर त्यामध्ये खूप जास्त टाइम डिफरन्स असतो.
ठीक आहे, हां. हो. तर येस, अजून एक फायदा असा सांगावासा वाटेल की इथली लोकं खूप जास्त नियम फॉलो करतात किंवा नियम पाळतात आणि म्हणजे प्रत्येक ठिकाणी नियम पाळतात. अगदी तुम्हाला ना साधी आईस्क्रीम जरी घ्यायला जायचं असेल ना तरी तिकडे लाईन लावून, लाईनमध्ये थांबून आणि अजिबात धक्काबुक्की न करता, जास्त गडबड गोंधळ न करता सगळ्या गोष्टी एकदम छान व्यवस्थित पद्धतशीरपणे करतात. आणि
त्या दिवशीच मी मेट्रो स्टेशनवर गेलो होतो, एक व्हिडिओ काढला होता की पूर्ण क्यूमध्ये म्हणजे ट्रेन जस्ट थांबली होती आणि तरी पण काहीच गडबड गोंधळ न करता एका लाईनीत एकदम शिस्तबद्ध मध्ये <laughs> शिस्तीमध्ये लोक जात होते बाहेर.
ट्रेनमध्ये पण.
हो.
हो ना. बघा तर सो हा एक अ, खरं तर फायदा आहे. हो, इथली लोकं प्रत्येक गोष्टीमध्ये शिस्त ही पाळतात. म्हणजे मला तर वाटतं की यांच्या रक्तामध्येच शिस्त आहे.
हो.
लहानपणापासून, अगदी लहानपणापासून, म्हणजे आता विहिका पण स्कूलला जाते ना, तर त्यांना सुद्धा डिसिप्लिन वगैरे ह्या छोट्या-छोट्या गोष्टी त्यांना जसं समजतील ना तशा प्रकारे त्यांना समजवल्या जातात. त्यामुळे लहानपणापासूनच ती अंगवळणी पडलेली आहे, ती सवय लागलेली आहे.
हो.
सो त्याच्यामुळे अ, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्यांना असं न, काय म्हणतात, एक्स्ट्रा असं लक्षात ठेवावं लागत नाही की आपल्याला हे करायचं ते करायचं. ते आपोआप त्यांच्याकडून होऊन जातं आणि नियम पाळले जातात त्यांच्याकडून.
बाय डिफॉल्ट. <laughs>
हे सगळे फायदे आणि अ, तोटे तुमच्याबरोबर आम्ही आज शेअर केले. सो तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. इवन तुम्हाला कुठल्या अजून अ, गोष्टी अशा वाटतात की अ, इकडे राहण्याचं काय फायद्याचं आहे किंवा काय तोट्याचं आहे, सो ते पण तुम्ही कमेंट करून अ, नक्की सांगा.
हो, नक्की सजेस्ट करा. <laughs>
आम्हाला ते वाचायला नक्कीच आवडतील. तर येस, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.